नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
यशश्री शिंदे हत्या प्रकरणी उरणच्या जनतेचा निषेध मोर्चा. उरणमधील कोटनाका येथील पेट्रोल पंप येथे यशश्री शिंदे या हिंदू मुलीवर दाऊद शेख या जिहाद्याने धारदार शस्त्राने वार करून तिची निर्घृण हत्या केली. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली. अतिशय क्रूरपणे शरीरावर धारदार शस्त्राने वार करून तिची हत्या करण्यात आल्याने संपूर्ण उरणमध्ये हळहळ व्यक्त करण्यात आली. मात्र आरोपीला पकडण्यात पोलीस प्रशासनाला अपयश आल्याने नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण पसरले आहे. आरोपी सापडले नसल्याने नागरिकांमध्ये उद्रेक झाला. सर्वच राजकीय पक्षांनी, विविध सामाजिक संस्था संघटनांनी निषेध करण्यासाठी उरणमध्ये एकत्र येण्याचे आवाहन केले होते. संशयित आरोपी दाऊद शेख याला त्वरित अटक करून फाशीची शिक्षा द्यावी, उरणमध्ये महिलांवरील अत्याचार, बलात्कार असे प्रकार थांबवावे या प्रमुख मागणीसाठी उरणमध्ये निषेध मोर्चा काढण्यात आला. संतप्त झालेल्या मोर्चेकरांनी उरण पोलीस स्टेशनला घेराव घातला. त्यावेळी आरोपीला लवकरात लवकर पकडून कडक शिक्षा देण्याचे आवाहन वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते यांनी केले आहे. स्वराज लाईव्हसाठी विठ्ठल ममताबादे, उरण, रायगड.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. यशस्वी शिंदे न्याय मिळालाच पाहिजे.
या जिहाद्याला फाशी झालीच पाहिजे.